तर आगामी महापालिका निवडणुकांसाठीच्या प्रभाग रचना जाहीर झाल्यानंतर pune आणि नवी मुंबईमध्ये मित्रपक्षांमध्येच कलगीतुरा रंगू लागलाय. नवी मुंबईतील प्रभाग रचना नगर रचना विभागानं eknath shinde यांच्या पक्षाला अनुकूल ठरेल अशा पद्धतीनं तयार केली असा आरोप मंत्री ganesh naik यांनी केलाय. तर ajit पवारांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसनं पुण्यातील प्रभाग रचनेमध्ये आपली कोंडी झाल्याचं म्हटलंय. पाहूया प्रभाग रचनेवरून महायुतीमध्ये कसा वादाचा नवा अंक सुरू झालाय.
प्रभाग रचनेवरून महायुतीत वादाची ठिणगी. नवी मुंबईत भाजपची नाराजी. अजितदादांच्या राष्ट्रवादीची पुण्यात कोंडी. प्रभाग रचना म्हटलं की वाद आलाच, पण एरवी तो सत्ताधारी आणि विरोधक असा पाहायला मिळतो. पण यंदा मात्र मित्र पक्षातच वादाची ठिणगी पडलीय. एकशे अकरा सदस्यीय नवी मुंबई महापालिकेत चार सदस्यांचे सत्तावीस ते तीन सदस्यांचा एक असे एकूण अठ्ठावीस प्रभाग असतील. या प्रभागांची रचना नियमाला धरून नसल्याची गणेश नाईकांची तक्रार आहे. गेली कित्येक दशकं नवी मुंबईत एक हाती सत्ता राखणाऱ्या गणेश नाईकांना आगामी महापालिका निवडणुकीबद्दल मात्र कशी चिंता सतावते. ही चिंता दुसऱ्या कोणी नाही तर मित्रपक्षाचे नेते असलेल्या एकनाथ शिंदेंनी वाढवल्याचा नाईकांचा दावा आहे. नवी मुंबईतील या प्रभाग रचनेवर शेजारच्या ठाण्याचा प्रभाव असून एकनाथ शिंदेंनी त्यांच्याकडे असलेल्या नगर विकास खात्याचा उपयोग करून भाजपला अडचणीत आणणारी प्रभाग रचना करून घेतल्याचा नाईकांचा सूर आहे. नवी मुंबईत जो आरोप भाजपकडून शिंदेंच्या शिवसेनेवर होतोय तोच आरोप पुण्यात अजितदादांच्या राष्ट्रवादीने भाजपवर केलाय. पुण्यातील प्रभाग रचनेत अजित पवारांच्या शिलेदारांची ठरवून कोंडी करण्यात आल्याचा आरोप माजी महापौर आणि अजित पवारांचे विश्वासू dattatray dhankawade यांनी केलाय.
आक्षेप प्रभाग रचनेबाबत असं आहे, हे माझा स्वतःचाच प्रभागाचं जर उदाहरण द्यायचं झालं तर त्याचे चार तुकडे झाले. म्हणजे सगळीकडे एक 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 तुकडा जोडून ठेवलेला आहे. म्हणजे अशा प्रकारच्या काही काही ठिकाणच्या प्रभाग रचना आहे आणि त्याही फक्त एक्सटेंडेड एरियामध्ये.
तुमचा प्रभाग कोणत्या भागातला आहे म्हणजे प्रेक्षकांसाठी?
माझा बालाजीनगर धनकवडी हा प्रभाग त्या ठिकाणचा होता. बालाजीनगरचा भागाचे चार तुकडे केले.
दोन हजार सतराला जो प्रभाग होता त्यामुळे काय होणार आहे?
दोन सात जो प्रभाग होता त्याचे चार झाले. त्याच्यामुळे प्रत्येक ठिकाणी थोडं थोडं मतदान डिवाइड होणार आहे. म्हणजे जे काय बल्कली होतं ते सगळीकडे थोडं थोडं विभागून टाकलेले फक्त त्यांनी.
अजित पवारांनी मात्र प्रभागांमध्ये निवडणूक लढवायला हवी असं म्हणत हात वर केलेत.
कुठल्याही बाबतीमध्ये कुठली गोष्ट केल्यानंतर आरोप प्रत्यारोप चालतात. त्या संदर्भामध्ये जबाबदारी ज्या गोष्टी असतात त्याबद्दलचं आता जेवढ्या व्यक्ती तेवढे वेगवेगळी मतं मतांतर असू शकतं.
पक्षांतर्गत देखील असू शकतं, ते पक्षाच्या व्यासपीठावर मांडायचं असतं आणि त्याच्यातून शेवटी बहुमताने जो निर्णय होतो तो नंतर अंतिम म्हणून सगळ्यांनी मान्य करायचा असतो.
एकीकडे मित्रपक्षात प्रभाग रचनेवरून कलगीतुरा सुरू आहे, तर दुसरीकडे प्रभाग रचनेत घोटाळा झाल्याचा आरोप शरद पवारांच्या राष्ट्रवादीने केलाय.
जे काही व्हावं ते पारदर्शकपणे व्हावं. कुठल्याही राजकीय दबावामध्ये कुठल्याही सरकारी यंत्रणे येऊ नये. हा देश कायद्याने चालावा, संविधानाने चालावा. कमिशनरांनी आम्हाला सांगितलंय, तुमच्या ज्या काही हरकती आहेत त्या चार तारखेपर्यंत तुम्ही मांडाव्या.
इकडे मुंबईत देखील उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने प्रभाग रचनेबद्दल नाराजी व्यक्त केली आहे, ज्यावर ashish shelar यांनी रडीचा डाव म्हणत टीका केली आहे.
माझं तर थेट आव्हान आहे उबाठा सेनेला आणि त्याच्याबरोबर जे कोणी येत असतील त्यांना, मुंबईत आमचीच आमचीच सत्ता, आम्हीच ब्रँड, मग आता रड रडगाण्याचा बँड का वाजवत आहे? उबाठा सेनेला असं वाटत असेल की मुंबई आमचीच आणि मुंबईत आम्हीच, हा गैरसमज आमच्यासाठी, त्यांच्यासाठी समज, तर हिंमत असेल तर एकटं लढून दाखवावं. आणि अगलबगलचे जे भाऊबंदकी करतायत या आम्हीची, त्या सगळ्यांना सुद्धा सवाल आहे की हिंमत असेल तर एकटं निवडणूक लढून दाखवा.
प्रभाग रचनेवर हरकती आणि सूचना सादर करण्यासाठी काही दिवसांची मुदत देण्यात आली आहे. या हरकती नगरविकास विभागाकडे पाठवल्या जातील. अर्थात त्या पुन्हा नगरविकास मंत्री एकनाथ शिंदेंच्या हातात असणार आहेत. त्यामुळे या वादात महायुतीचे वरिष्ठ नेते कसा मार्ग काढतात हे पाहणं महत्त्वाचं असेल.
विरोधी पक्षातील नेते प्रभाग रचनेवरती नेहमीच आक्षेप घेत असतात, पण आता सत्तेत असलेले मित्र पक्ष देखील एकमेकांवरती टीका करू लागलेत, ज्यामुळं निवडणुका जाहीर होण्याआधीच वातावरण तापू लागलंय. पण राजकीय पक्षांच्या फायद्या तोट्यांपेक्षा या प्रभाग रचनेमुळं सर्वसामान्यांना काय फरक पडणार आहे आणि त्यांच्या समस्या सुटणार आहेत की आणखी जटिल बनणार आहेत याचा निवडणूक आयोगाने विचार करण्याची गरज आहे. कॅमेरामन विजय राऊत, मंदार गोंजारी, ABP Majha.